मालिका विश्वात वल्लरी विराजचं पुनरागमन, नव्या वर्षात फॅन्सना मिळणार नवीन सरप्राईज. वल्लरी विराजला Navari Mile Hitlerla या मालिकेत आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. वल्लरीने आपल्या ॲक्टिंगने, लीलाने म्हणजेच आपल्या प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यानंतर मालिका संपली आणि प्रेक्षकांना आतुरता होती की वल्लरी पुन्हा एकदा टीव्ही विश्वात कधी परतते. आणि आता फायनली एक प्रोमो समोर आलेला आहे, ज्यानुसार कळते की लवकरच म्हणजेच नव्या वर्षात वल्लरी विराज पुन्हा एकदा टीव्ही विश्वात पुनरागमन करण्यासाठी तयार आहे. एक नवीन मालिका सुरू होते, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये नक्कीच अभिनेत्रीचा चेहरा धूसर दिसतोय, पण प्रेक्षकांनी अंदाज लावलेला आहे की त्यांच्या सगळ्यांची लाडकी लीला म्हणजेच वल्लरी विराज या मालिकेत असणार आहे. वल्लरीच्या जोडीला आता कोण असणार आहे हे तर येणाऱ्या वेळेत कळेल, पण सध्या तरी वल्लरी विराज पुन्हा एकदा आपल्या फॅन्ससाठी एक नवं सरप्राईज घेऊन आली आहे नव्या वर्षात आणि मालिका विश्वात ती पुनरागमन करणार आहे. तर तुम्ही किती Excited आहात या नव्या वल्लरीच्या शो साठी, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन आणि एंटरटेनमेंट अपडेटसाठी Telly Gappaला नक्की फॉलो करा.